तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
काय म्हणताय प्रणित?
काय नाही, आलो सकाळ सकाळ.
तू म्हणतो दांडा बसवायचा कोणाचा आहे तर हारे नवगिरीचा. त्याच्या आईचा भोसडा पुन्हा हसल्यावर ओळखू आला.
अरे नाही असं नाही. हा हा बसवतो म्हणायचं, सुतारच आहे मी.
बर, नाव सांगा आपा, कोणाचं आहे?
मग मी म्हणलं का
मी ओळखलंय तर नाव सांगा.
पुन्हा ती हसल्यावर ओळखलं रे,
हा, पण म- मला ओळखलं का तुम्ही?
हसल्यावर ओळखलं,
कोण
हा, मग सांगा नाव, मी कोण आहे?
आधी नाही का ओळखलं.
नाव सांगा की माझं.
हो हा ते बघताचा रे आईला
कोण आहे? कोण?
भक्ताचं कोण?
ठेवलं काय त्याचं नाव रे?
द्या पान द्या खाय त्याला.
हा. काय त्याच्या आईचं नावच मला येईना.
नाव माझं? श्रीकृष्णाचा गुरु कोण आहे?
ते काय त्याच्या आईला जमत ती देत नाही ती नाव.
माझ्या नावामुळं त्या श्रीकृष्णाच्या गुरुचं नाव बी आपा विसरून गेलं.
हो ती ती ध्यानात येते
इसरून गेलं, सगळं इसरून गेलं.
देणार द्याय ना ते बी.
द्या ना द्या ना.
झाली का आंघोळ?
झाले आता झाले.
बर, चला म्हणलं देवळाकडं.
कुठं जायचंय? चला जाऊ लगेच.
चला की. हां, आठवलं का नाही मग नाव?
नाही ना काय
आयला आपा, तुमचं वरचं तिकीट निघतंय राव आता लगेच.
आता लगेच गेला तर बरं झालं.
कारण की मग अं, देवाचं नाव तुम्हाला आठवना म्हणल्यावर देवाच्या गुरुचं नाव आठवना तुम्हाला.
काय खरं आता सगळं पाठांतर होतं होतं की का होय का नाही सगळं संपलेलं का डोळ्यानं दिसाना शिपडं
पाठांतर होतं का नाही? मग आता संपला विषय, संपला तुमचा. हा हा.
मोबाईल बी दिसाना,
हम्म.
नंबर बी दिसाना, कुडगं बी गेलं. येऊन जाऊन संडास करते लघवी आणि चहा पिते आणि भाकर खावत उंच खाते अर्धी.
हम्म.
म्हणजे आता संपल्याचा जमा झालं बघ. काय
तरी तुम्ही दहा एक वर्ष हलत नाही अजून.
तुझ्या आईला काय बोलतो,
हा, दहा एक वर्ष हलत नाही. हऱ्या हऱ्याच्या बोकांडी बसूनच खाताय तुम्ही ते.
काय म्हणतो
तो तुम्हाला समजा जास्त ध्यान कोण देतं तुमच्यावर?
आईला काहीच नाही. विश्वामित्र ऋषी नाही.
माझं नाव होय नाही आठवणार आता.
हां
जोवर माझं नाव आठवतंय तोवर तुम्ही चांगला आहे म्हणायचं. जो एकदा माझं नाव विसरला हो, की तुमचं काय खरं नाही.
हां काय नाही चालला वर.
एक हजार वेळा झाला असेल माझं नाव सांगायचं आपाला.
होय,
<laughs> एक हजार वेळा. आज आज ध्यानातच याय ना हो.
आज तरी इसरलं सगळं.
संपलं संपलं आता आपा. झालं का?
चहा झाला का नाही आपा?
हा शापेलो की.
चहा
तर तुला कशाला घ्यावं लागतं?
सोळा इंचाचे चॅनल द्या मला, फोन करा मला, नाही तर पोराला फोन करा लावा की.
अरे आणखी तुला का काय असं
आता कुठं चालला तुम्ही?
आणि इकडे चालू आहे जरा कचऱ्याच्या वस्तीवर चाललोय.
बरं आणून बसेल का ती काय?
हा,
किती दिवस झालं नादी लावलंय तुम्हाला?
मला तीन महिने झाले.
अरे तीन महिने झालं नादी लावतोय माणसांना. लागा काम करायची असते तिला का पटकन.
किरकोळ काम आहे त्यांचं, करायला वेळच मिळाला.
नाही बरं वर पाठवा काय करा असल्याची माणूस की दाखवा.
माणूस हरेच माणूस की नाही काय करणार?
आता हरीन मी आलोय आमच्या मायात. काल आपण पेराय आलतो का तिकडं, का तर हरीकडे काम होतं जरा. चार माणसात <laughs> हरीची इज्जत गेली, त्याच्यामुळे हरी म्हणला तुझं काम आधी करून देतो मी.
नाही, लवकर करावं लागतंय, नाही तर नाव ठेवते ते.
हं.
कामामुळे होत नाही आपल्याला. होय.
चला कुलूप काढू आधी. तर काम झालंय आपलं, खिडक्या व्यवस्थित केली, एक दरवाजा व्यवस्थित बसवला. आता पाठीवरचा पंप घेतलाय आणि आपलं पेरणी यंत्र घेतलंय. शेंगदाणा आपल्याला तिकडे पेरायचा थोडासा, त्या दिवशी किलो दोन किलो आणलाय, ते पेरून टाकू.
हम्म. आमचं पण दीड एक पेर प्या पेरायचंय.
मग घे की यंत्र, ही यंत्र न्यायचं आणि टोकत बसायचं.
काय पेरायचं ह्या दिवसात सांगा जरा.
अं, उडीद पेर, तुमचं रान जर चांगलं असलं तर भुईमुग येतोय, उडीद येतोय, मूग येतोय,
हां, पावसावर यावं असं.
तुरी आहे त्या. पावसावर म्हणल्यावर मग उडीद आहे.
उडीद.
हां हां होय.
बर, उडीद पेरतो की एकर दीड एकर.
तर मंडळी आता गावातनं आलो, गावातनं येताना पंप आणला, ते यंत्र आणलं, ठेवलं, जेवण केलं आणि आता आम्ही निघालो गावामध्ये. आज आहे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमाला तिला जायचे वडाला, त्याच्यासाठी गावात सोडायचे. गट्टू येतो माघारी. हा जेवण केलं ना तू?
केलं केलं त्याने केलं जेवण, चपात्या टाकल्या होत्या.
केलं ना? हां चला. डॉन कुठे गेला? डॉन
डॉन आता मागं होता.
डॉन ए डॉन नाही गेला कुठं?
वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यावर मस्तपैकी असे पाच बायकांची ओटी तरी भरायची असते प्रत्येकीने. गर्दी खूप कमी झाली आता.
आले थांबा, इकडे इकडे दे एकदा लगेच दे की.
वहिनी उखाणा घ्या आता एक चांगला सगळ्यांनीच मस्तपैकी.
घ्या की तुम्ही. हम्म.
सासू सासरे मायाळू दीर माझा हौशी आणि राजेंद्रचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
वहिनी तुम्ही घ्यावा आता. वहिनींना सुचवायला जरा थोडस वेळ लागतोय. हा. तुम्ही घ्या होताय. हा घ्या, तुम्ही घ्या.
मंगळसूत्राच्या वाट्या सासर माहेरची खून, गोविंदरावांचं नाव घेते राजुऱ्यांची सून.
खरं मेन काकी राहिलं, काकी घ्या तुम्ही आता.
सोन्याची समय रा चांदीच्या वाती रामचंद्रपती मी सौभाग्य होती.
तिकडे सर नका.
वैशाली घे की तू. इंग्लिश
तर चाललंय वटी भरायचा कार्यक्रम.
पटकन आठवतच नाही.
आजी नाव घ्या आता एक छान.
मी होय?
हा.
महादेवाच्या पि- पिंडीवर टावेल टाकते पेड्याचा, नवनाथ पाटला नाव घेते, पुढा मागा पुढा लागतो पेड्याचा, नवनाथ पाटला पिढा लागतो, पुढा लागतो पेड्याचा.
बर.
महादेवाच्या पिंडीवर धमाका दुसरं घेते. महादेवाच्या पिंडीवर बेलवती ताजा ताजा, नवनाथ पाटलाच नाव घेते, पहिला नंबर माझा.
ह्या आजीकड नावांचं लय आहेत हा. घ्या आता.
वडाखाली येते, येते का?
हा येते येते.
वडाखाली येते, हळद कुकुल येते, सुनत नाव पवित्र आली, तिचं नाव अन्नपूर्णा, असंच राजी जाऊ दे सर्व नारायणा.
वहिनी तुमचं राहिलं बरं का.
चालल्या भयाला पाठव.
आमच्या आमच्या आईनं बघा ही
चांगली चांगली माझ्यापुरती एवढी काढली केली,
किती किती सुंदर दिसतंय ही चिगळाची भाजी आहे आणि एकदम ती भरली आणि इतकं सुंदर दिसायला लागले की नावच काढणार. आईला कसं डोकं चाललं आमच्या आईचं. होय आहे?
आणून त्यात लावली मी.
अगं आहे पण तुला ब- जेव्हा पाहिजे तेव्हा भाजी करायला भारी आहे किती.
करते की आता.
आता मी तसंच करतो बघ आता, चिगळ रानात येचण्यापेक्षा का नाही एक दोन पाट्या आणून ठेवतो, त्याच्यात लावून टाकायची.
आता लय फुलं- काय तर लय फुलं आलती, पिवळी जर फुलं आलती त्याला.
किती भारी दिसतंय. येते ती फुलं, ती तसंच राहू दे आता, त्याची भाजी कापून कापून घ्यायची.
हा, कापून कापून घ्यायची, वरची वरची खुडून खुडून घ्यायची. एका भाजीचं निघतंय बघ.
कसलं शायनिंग मारतंय.
एवढी एवढी ती लई सुकली.
तुम्ही करत नाही दिल्यावर.
आणि मग चांगली चांगली काढली माझ्यापुरती, तात्या खात नाही तर माझ्यापुरती केली.
हा.
लई सुकली होती का त्यात आणून ठेवली आणि पाणी होती ती टकलीच.
आपण करू का असं?
दिसायला पण छान दिसतंय, घरात करायचं छान दिसतंय.
आहे का नाही? घरात नाही, त्याला सूर्यप्रकाश पाहिजे का त्याला, सावलीत येणार नाही ती.
अहो, दिसायला किती छान घरात येते सूर्यप्रकाश.
चला, आबाळ आले आज.
पागच भरलंय आता, लय मोठं आलंय
असं करायचं, लोंबकळत्या बाटल्या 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 लावायच्या, मोठे मोठे डबे आणि त्याला त्याच्यात चिघळ लावायची ना, असं ते किती छान दिसल.
हं. त्यात लावायची खाली आल्यावर चांगली दिसतंय.
हा, खाली आल्यावर किती छान दिसल. तसंच करायला पाहिजे घरात.
टाकून बी वाटाणा की ग मला ती भाजी, मग मी आणली आणि त्यात लावली, त्यात लावताना
हम्म भाजी तसली मिळत नाही.
पाटी पाटी पाटीने काढत होतो की आपण गेल्या वर्षी.
हो म्हणलं टाकून दे वाटाणा बाय मला, म्हणलं मस्त सुकून गेली ती सारी, म्हणलं हिरवी झाली तर पुन्हा काढून खाईल म्हणून लावली, त्यातून पाणी ओतलं.
आता येईल की अजून पावसाळ्यात. ते आता खायला झाली बघा, आता
हा आता खायला चालली.
अशा भाज्यांचं संवर्धन मी म्हणतोय असं मोठ्या मोठ्या असं टप घ्यायचं, टपात चांगली माती भरायची आणि सगळ्या भाज्या लावायच्या, असं केलं पाहिजे.
रानात आणायची गरजच.
चला तर मंडळी, ट्रॅक्टर चालू केला आता आपण, पाळी घालायला चालू केलं होतं रानाला. पण काय झालं, काल तिकडच्या शेतात आपण गेलो, त्या माळ रानाला जरा एका ठिकाणी रान नीट नव्हतं, त्यातनं ट्रॅक्टर चालवला, ते फास वाकली ट्रॅक्टरची. तर तिकडं चालाना वरबाडा वरबडी व्हायला लागला, इडी वाकडी फास असल्यामुळं ती फास सरळ केली ठोकून आणि चाललो आता परत बसवायला. ती गेली तिकडं खाली गायींना पाणी पाजायला. ट्रॅक्टर इकडं रानात उभा आहे आपला. नाही ते ताप दिला, मला वाटलं ताप देतील पण नाही ते. आज दिवसभर आबाळ आहे नुसतं. मला वाटतं पुण्याला मुंबईला पाऊस चालू झाला आहे, तिकडं पाऊस असला की असा असतोय. फास बसवू आणि चालू करू ट्रॅक्टर. हे काय गावात कसलं झालं तिकडे बघा, काळं दिसायला लागलं रान. आता इथं थोडंसं मध्ये वरबडा वरबडी झाली बरं का तिथं, बघू आता. फास सरळ गेली, चालू केलं, झालं आपलं रान सगळं. आता मेहनत तर झाली रानाची, आता काय अडचण नाही. पण एक आहे की वातावरण असलं असल्यामुळं तण चिटकून बसणार, मरणार नाही. तण मरायला ऊन लागतं चांगलं.
आता आपण सरी यंत्र जोडले, ह्याने दंड टाकायचेत आपल्याला अं, मकाच्या रानात. त्याला दंड टाकायची गरज आहे, कारण मका पेरलेली तिथं पाणी द्यावं लागणार आहे. तुरीला काही पाणी लय लागत नाही, त्यामुळे तुरीला पाण्याची गरज नाही. परत मेहनत करणार आहे आपण तुरीच्या रानात. आणि इथं ती यंत्र इथं ठेवलेलं होतं, जोडाय आल्यावर इतका सुगंध यायला लागला. ते सुगंध कशाचा आहे बघा, मोगरा कसला फुललाय नुसता, सगळीकडं गच्च भरलेत नुसती मोगऱ्याची फुलंच फुलं.
आज सकाळी खरं माझं लक्षच नाही गेलं इथं, नाहीतर मस्त आज गजरा करून घातला असता मोगऱ्याचा. कट्टू काय दिसतंय तुला इथं? काय आहे? आणि खरं तर सकाळी सकाळी ह्या चिक्कूच्या झाडावर मोठाच्या मोठा साप गेला होता, त्यामुळे मी पण इकडे आली नाही. गट्टू चल, अडचणीत जाऊ नको इकडे, चल. अडचण काय नाही. आणि झाडाच्या खाली एवढा तर पालाही पडणारच. मोगऱ्याचा इतका वास यायला लागला. गट्टू चल इकडे, तिथं मोहळ बसलंय, चल चावल तुला, येड्यावनी करशील तर. चल लवकर. मोगऱ्यावरचा मोहळ पण दाखवते तुम्हाला. बघा परवा दिवशीच बसले आम्ही तूर पेरत असताना. इथं माशा गुंगत होत्या, पण माझ्या लक्षात नाही आलं की ते इथंच बसणार आहे. पण आत्ता दिसलं मला की ते इथंच बसले. चल रे चल इकडं पटांगणात, माशा चावतील तुला, फोडूनच काढतेला बघ. चला खाली जायचं या. ती गेलं लगेच, पाणी सुद्धा पिलं नाही तर, पण मी पाणी पिऊन जाणार आहे, ताण लागली लई.